नमस्कार मंडळी, shreeswamisamart. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा डिसेंबर, वार आहे सोमवार आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पवित्र असा मार्गशीर्ष हा महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यातला उद्या पहिला सोमवार, त्याचबरोबर champashashti सुद्धा आहे. champashashti ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक ठिकाणी जिथे खंडोबा रायाचं देवस्थान आहे त्या ठिकाणी ही champashashti जी आहे ती साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील जी षष्ठी तिथी असते तर ही champashashti म्हणून ओळखली जाते आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंडेय रूपाची पूजा केली जाते आणि भगवान खंडोबा हे भगवान शिवाचाच अवतार आहे. भगवान शंकर हे राक्षसांचा वध करण्यासाठी त्यांनी खंडोबाचं रूप जे आहे ते परिधान केलं होतं आणि मल्ल आणि मणी या राक्षसाचा या दिवशी वध केला होता, म्हणून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. या दिवशी जर आपण अगदी श्रद्धेने व्रत केलं, त्याचबरोबर सेवा आणि उपाय जर केले तर आपल्या आयुष्यातले सगळे दुःख, दोष, अडचणी या दूर होतात असं सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. अशाच या उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे सर्व दुःख, अडचणी, संकट दूर होतात आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कुत्र्याला खंडोबाचं रूप मानलं जातं आणि खंडोबा हा दुसरा तिसरा कोणी नसून भगवान शंकराचाच अवतार मानला जातो. त्याचबरोबर कुत्रा जे आहे तर त्यांचं ते वाहन मानलं जातं आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करायला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्या घरामध्ये जर कुत्रा असेल तर त्याची आवर्जून तुम्ही पूजा करा. त्या कुत्र्यावरती चुकूनही चप्पल आणि काठी जी आहे तर ती त्याच्यावरती आपल्याला वरती करायची नाही. या दोन गोष्टींनी त्याला चुकूनही आपल्याला मारायचं नाही. या दिवशी जर आपण कुत्र्याला मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू जर आपण खाऊ घातली तर आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट हे दूर होतात आणि यामुळेच आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होत असते.
जर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतील, मग या आर्थिक अडचणी असेल किंवा शारीरिक असेल किंवा मानसिक अडचणी असतील किंवा वारंवार काहीतरी दुःख आपल्या घरावरती येत असेल, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची भांडणं होत असेल, काही ना काही संकट आपल्या घरामध्ये येत असेल, तर तुम्ही उद्या champashashtiला हा एक उपाय करून पहा. या उपायाने नक्कीच तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकतात किंवा संध्याकाळीही करू शकतात. केव्हाही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, उद्याच्या दिवशी आपण जो नैवेद्य तयार करणार आहे त्या नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व दिलं जातं. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये बाजरीच्या भाकरीचे नैवेद्य आणि वांग्याचं भरीत हे नैवेद्य तयार करायचे आहेत आणि हे आपल्या देवघरामध्ये आपल्याला आवर्जून आपल्या देवतांना ठेवायचे आहे. जरी तुमच्या देवघरामध्ये जेजुरीचे जे खंडोबा आहेत यांची टाक नसेल, मूर्ती नसेल, परंतु तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग तर असेल तर भगवान शंकर जे आहेत तेच खंडोबाचं रूप आहे. यामुळे आपल्या नैवेद्य हे आवर्जून ठेवायचे आहे. शक्य असेल तर आवर्जून आपल्या घरामध्ये तळी ही नक्की भरा. ही तळी भरल्यामुळे घरातले सगळे दोष हे दूर होत असतात. तर आपल्याला उद्याच्या दिवशी बाजरीची एक भाकरी बनवायची आहे. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये सर्वांसाठी जर बाजरीच्या भाकरी बनवणार असेल तर शेवटची जी भाकर असते तर ती तुम्हाला शेवटची एक छोटासा नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला बघा थोडीशी वांग्याची भाजी ठेवायची आहे आणि हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी जर केला तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही जो शेवटचं जी भाकरी करणार आहे किंवा शेवटचा जो नैवेद्य करणार आहे तर तो नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यावरती वांग्याचं भरीत हे आवर्जून थोडंसं ठेवा. जर वांग्याचं भरीत ठेवणं शक्य झालं नाही त्यावरती गोड काहीतरी ठेवा, गुळाचा खडा किंवा थोडीशी साखर ठेवा आणि त्याला थोडंसं तूप लावून तुम्हाला ही जी भाकर आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला कुत्र्याला भाकर खाऊ घालणं शक्य झालं नाही तर तुम्ही पाच प्रकारच्या ज्या मिठाई असतात तर त्या मिठाई खाऊ घालायला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. तर पाच प्रकारच्या पाच मिठाई तुम्ही आणू शकतात आणि त्या तुम्हाला कुत्र्याला या दिवशी खाऊ घालायच्या आहे. जर तुमच्या घरी जर तुमचा स्वतःचा कुत्रा असेल तर आवर्जून त्याला या दिवशी भंडारा लावायला विसरू नका. भंडारा म्हणजे जी हळद असते त्याला भंडारा म्हणतात. तर तुम्ही तो भंडारा जो आहे तर तो तुमच्या घरातल्या कुत्र्याला नक्की लावा. जर हा भंडारा तुम्ही जेजुरीवरनं आणलेला असेल तर तुमच्या घरामध्ये तो असेल तर आवर्जून तो भंडारा घ्या. तुमच्या घरातल्या प्रत्येक कुटुंबाच्या डोक्याला नक्की तो उद्या दिवस तो भंडारा लावा, कुत्र्याला पण लावा आणि थोडासा भंडारा हा आपल्या घरामध्ये सुद्धा चारही कोपऱ्याला नक्की थोडा थोडासा टाका. याचे खूप फायदे तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कुत्रं नसेल तर तुम्हाला शेजारचं कुत्रं असेल तर त्यालासुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात किंवा जे असे फिरणारे कुत्रे असतात कधीतरी आपल्या घरावरती येत असतात तर त्यांना तुम्ही हा नैवेद्य खाऊ घातला तरीही चालेल. दोन्हीही नैवेद्य खाऊ घालण्याची गरज नाही. तुम्हाला जो शक्य होईल त्या दोन्हींपैकी एक नैवेद्य हा तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यात जर तुम्हाला काळं कुत्रं भेटलं तर आवर्जून काळ्या कुत्र्याला खाऊ घाला, परंतु काळं कुत्रं तुम्हाला भेटलं नाही तर मग तुम्ही इतर जो रंगाचं कुत्रं असेल त्याला सुद्धा खाऊ घालू शकतात. आता कुत्र्याला खाऊ घालायचं म्हणजे आमच्या घरामध्ये फिमेल आहे तर मग फिमेलला खाऊ घातलं तर चालेल का? तर नाही, आपल्याकडे जो मेल असतो त्या मेललाच आपल्याला जो नैवेद्य आहे तो तो खाऊ घालायचा आहे. कारण तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल का कुत्र्याला खंडोबाचं प्रतीक मानलं जातं, खंडोबा म्हणून कुत्र्याची पूजा केली जाते आणि ही जी पूजा आहे तर ही पूजा champashashtiच्या वेळेसच केली जाते. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून कुत्र्याला ही वस्तू जी आहे ही आपल्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.